चांगलं चमचमीत खाऊनसुद्धा वजन कमी करता येते. जर तुम्हाला कमी तेलकट खायचं असेल तर हे थालीपीठे तुमच्यासाठी. आता हे पालकचे थालीपीठे बनवले आहेत, कमी वेळेमध्ये बनवून तर तयार होतात आणि जास्त मेहनतसुद्धा लागत नाही. चला तर पटकन रेसिपीला सुरुवात करूया. व्हिडिओला लाईक करा आणि माझ्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर आमच्या इकडे ना दोन ते तीन दिवस झालं संध्याकाळी सकाळी म्हणजे दिवसभर रात्रभर असा कंटिन्यू पाऊस चालू आहे. तर अशा पावसामध्ये मस्त असं काहीतरी चमचमीत खावं असं वाटतं आणि पोटभरीचं ते पण आणि हेल्दी रेसिपी खाऊ वाटते. तर अशीच आपण हेल्दी रेसिपी करणार आहोत आणि हे पावसाळ्यात खाण्यासाठी खूप छान रेसिपी आहे. हा एकदम परफेक्ट मेजरमेंट आहे. हा तुम्ही सगळं एकाच वाटीने किंवा कपाने हे मेजरमेंट घ्या, म्हणजे तुमची ही रेसिपी एकदम परफेक्ट होईल. तर एक कप ज्वारीचं पीठ घेतलं आहे, तर पाव कप आपल्याला गव्हाचं पीठ घ्यायचं आहे आणि दोन टेबलस्पून म्हणजे जे आपण पोहे खातो ना त्या चमच्याने दोन चमचे आपल्याला बेसन घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्येच हळद आणि मीठ टाकायचं आहे आणि हे व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे साईडला ठेवून देऊयात. तोपर्यंत काय करायचं, पालक घेतला आहे इथं मी, देठासहित पालक घ्यायचा आहे. देठामध्येच खूप जास्त जीवनसत्व असतात म्हणून देठासुद्धा वापरायचे आहेत आपल्याला. तर आता हे पालक आपण कपाने मोजूनच घेणार आहोत. ज्याही कपाने आपण ज्वारीचं पीठ घेतलं होतं ना त्याच कपाने आपण पालक मोजून घेणार आहोत. तर इथं एक कप मी पालक घेतला आहे. तर आता हे पालक आपण पहिल्यांदा स्वच्छ दोन ते तीन पाण्याने धुवून घ्यायचं आहे. पालकमध्ये खूप जास्त माती असते म्हणून व्यवस्थित धुवून घ्या आणि स्वच्छ निवडून घ्या. आता हे पालक छान दोन ते तीन पाण्याने धुवून झाल्यावर याच्यामध्ये दुसरं आपल्याला स्वच्छ पाणी टाकायचं आहे आणि याच्यामध्येच आपल्याला थोडंसं मीठ टाकायचं आहे. मीठ टाकल्यामुळे ना या पालकाचा कलर हिरवागार तसाच राहतो, म्हणजे कलर असा फिका होत नाही. तर आता याच्यामध्ये मीठ टाकल्यावर व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि हे पालक आपल्याला छान शिजवून घ्यायचं आहे. सात ते आठ मिनटं मीडियम गॅसवर हे शिजवून घेणार आहोत. झाकून ठेवायचं म्हणजे पटकन हा पालक शिजतो आणि गॅसची पण बचत होते. आता पालक शिजला का नाही ते बघूयात. बघू शकता पाच ते सात मिनिटानंतर मस्त असा पालक शिजलेला आहे आणि पालकाचा कलरसुद्धा असा फेंट झाला नाही, एकदम डार्क कलर आहे. तर बघू शकता, म्हणून कधी पण पालक शिजवत्या वेळेस ना मीठ टाकायचं म्हणजे कलर त्याचा फेंट होत नाही पालकाचा. आता हे पालक आपण थोड्या वेळ थंड करून घेणार आहोत, एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत आणि पाणी पूर्ण निथळून घ्यायचं आहे. जर तुम्हाला व्हिडिओमध्ये काही कळालं नसेल तर मला कमेंट करून तुम्ही विचारू शकता. तर आता एक वाटण आपल्याला तयार करायचं आहे. एका मिक्सरच्या भांड्यामध्ये तीन ते चार हिरव्या मिरच्या, दहा ते बारा लसूण पाकळ्या आणि थोडासा कोथिंबीर टाकायचा आहे. आता हे मिक्सरला पाणी न टाकता असंच फिरून घ्यायचं आहे. आता हे फिरून झालेलं आहे तर बघू शकता, आता फिरून झाल्यावर याच्यामध्येच एक टेबलस्पून आपल्याला धने टाकायचं आहे. जर मी आधीच टाकले असते ना हिरव्या मिरचीसोबत तर धने किंवा जिरं ओवा ना ते जास्त असं बारीक झालं असतं, म्हणून आपण हे नंतर टाकणार आहोत. म्हणून आधी हिरवी मिरची, कोथिंबीर, लसूण मिक्सरला फिरवायचं आणि मग बाकीचे मसाले टाकून मग मिक्सरला फिरवायचं आहे. आता धने, जिरं, ओवा हे टाकूनसुद्धा मिक्सरला पुन्हा एकदा फिरून घेणार आहोत. हे टाकल्यावर फक्त आपल्याला अद्रकचंच असं मिक्सरला फिरून घ्यायचं आहे, म्हणजे फ्लेवर खूप छान येते आपल्या पालक थालीपीठाला.
तर हे वाटण आपण त्या पिठामध्ये टाकून घेणार आहोत. आता त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण जे पालक थंड करून घेतला होता ना ते पालक टाकायचं आहे आणि पाणी न टाकता आपल्याला मिक्सरला एकदम बारीक असं फिरून घ्यायचं आहे. त्याची पेस्ट बनवून घ्यायची आहे पालकची. तर आता ह्या पिठामध्ये आपण एक मध्यम आकाराचा बारीक चिरलेला कांदा टाकायचा आहे. आता हे व्यवस्थित आपण मिक्स करून घेणार आहोत. आता जे आपण पालक मिक्सरला फिरून घेतला होता ना ते पालकसुद्धा ह्याच्यामध्ये टाकायचं आहे आणि व्यवस्थित हे मिक्स करून घ्यायचं आहे. खरं सांगते बरं, पालक थालीपीठ ना खूप चमचमीत झाले होते बरं. नक्की करून बघा आणि तुम्हाला रेसिपी कशी वाटली हे नक्की मला कमेंट करून सांगा आणि व्हिडिओला लाईकसुद्धा करा. ह्याच्यामध्ये ना थोडं थोडं पाणी टाकलं आहे आणि पीठ छान मळून घेतलं आहे. एकदम सैलसर पीठ मळून घ्यायचं आहे, जास्त घट्ट नको आणि जास्त पातळ नको. जसं तुम्ही रेग्युलर थालीपीठाला पीठ मळून घेता ना तसंच पीठ मळून घ्यायचं आहे. आता छोटासा गोळा घ्यायचा आहे. तुम्हाला किती मोठे थालीपीठे करायचे किंवा किती छोटे करायचे त्यानुसार तुम्ही छोटासा गोळा घेऊ शकता. कॉटनचा रुमाल छान ओला करून घेतला आहे. आता त्याच्यावर हे थालीपीठ आपण मस्त असे थापून घेणार आहोत. काय करायचं, हाताला पहिल्यांदा पाणी लावायचं, म्हणजे ते पीठ आहे ना हाताला चिटकणार नाही. हाताला पाणी लावल्यावर व्यवस्थित असं थापून घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये याचे छोटे छोटे छिद्र करायचे आहेत. तर बघू शकता या पद्धतीने करायचं आहे. आता एका डोशाच्या तव्यावर थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे. तुम्ही लोखंडी तव्यावर, तुमच्याकडे जे रेग्युलरचा तवा असते ना त्याच्यावर सुद्धा हे थालीपीठं तुम्ही करून घेऊ शकता. फक्त पहिल्यांदा व्यवस्थित तेल लावून घ्यायचं, म्हणजे थालीपीठं त्या तव्याला चिटकणार नाहीत. आता बघू शकता आपण हे थालीपीठं मस्त असे तव्यावर टाकून घेतले आहेत आणि एकदम हलक्या हाताने असं हे कॉटनचा रुमाल आपल्याला काढून घ्यायचा आहे. तर खूप सोपी आहे रेसिपी, खरंच खूप मस्त बनवून तयार होतात. आणि जर तुम्हाला व्हिडिओमध्ये काही कळालं नसेल तर तुम्ही मला कमेंट करून विचारू शकता. आता एकाच तव्यावर आपण हे तवा मोठा असल्यामुळे याच्यावर तीन तीन थालीपीठं आपण करू शकतो आणि तीन तीन थालीपीठ असं केलं ना तर नाश्त्याला आपण गरमागरम खायला पण घेऊ शकतो आणि कमी वेळात असे तीन तीन थालीपीठं आपण सोबतच भाजून घेऊ शकतो. आता काय करायचं, थोडं थोडं तेल टाकायचं आणि दोन्ही साईडनी मस्त असे खमंग थालीपीठ आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. तुम्ही हे शेंगदाण्याच्या चटणीसोबत किंवा दह्यासोबत सर्व करू शकता. रेसिपी तयार आहे.